या उपकरणाचं नाव काय?
या उपक्रमाचे नाव ऑटोमॅटिक पाणी डिस्पेन्सर आहे.
याचा फायदा?
या
कशासाठी बनवलेस हे तू?
या उपक्रमामुळे पाण्याची बचत होण्यासाठी हे उपकरण बनलेले आहे.
हे उपकरण जे तयार केलेलं आहेस हे कशावर आधारित आहे? चालतं कशावर आहे?
हे विद्युत ऊर्जेवरती आधारित आहे आणि यांत्रिक ऊर्जेवर.
छान. त्यानंतर हे जे उपकरण आता तू तयार केलेलं आहेस, तर याचा भविष्यासाठी काय उपयोग करून घेता येईल आपल्याला?
भविष्यात जेव्हा लोकांना पाण्याची टंचाई भासेल तेव्हा हे उपकरण खूप गरजेचे आहे.
म्हणजे पाणी ज्यावेळी पाण्याची टंचाई आपल्याला जाणवणार आहे, तर त्यावेळी आपण पाण्याची बचत करण्यासाठी हे उपकरण आपण वापरू शकतो. छान. आता हे जे उपकरण तू तयार केलेलं आहे, त्याचा वापर आपण कोणकोणत्या ठिकाणी करू शकतो?
याचा वापर आपण जिथे जास्त गर्दीची जागा असेल तिथे हे लावायला याचा खूप मोठा वापर होणार आहे. म्हणजे याने जेवढी लोकांना पाण्याची गरज आहे तेवढेच पाणी लोक घेऊ शकतात आणि पाणी जास्त वाया जाणार नाही.
छान, अतिशय छान असा तू हा प्रोजेक्ट तयार केलेला आहेस. जरा तुम्हाला चालू करून दाखवतोस?
गलास ठेवलं चालू होतं आपोआप.
ओके, छान.
गलास काढला बंद होतं.
ओके, छान छान. अशा पद्धतीनं फैजान डोंगरे यांना आज हे ॲटोमॅटिक वॉटर डिस्पेन्सर हे उपकरण तयार केलेलं आहे, त्याबद्दल विद्यालयाकडून त्याचे खूप खूप कौतुक. छान, ओके.